सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हीही मजेत असाल आणि दीपावली खूप छान एन्जॉय करत असाल. पण मी भरपूर अशा लोडने, म्हणजे ब्लाऊजचा एक खूप सारा लोड आहे, त्याच्यामध्ये एन्जॉय करते दीपावली. तर मी ब्लाऊज काही स्टीच केलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या पद्धतीने हा आहे पहिला ब्लाऊज. तर याची स्लीव्ज आहे 10 हाताची आणि हा प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे 42 चेस्टसाठी. आणि याचा जो पाठीमागचा जो गळा आहे तो मी पानगळा काढलेला आहे. तर हा आहे आपला पहिला ब्लाऊज. त्यानंतर हा आहे दुसरा ब्लाऊज. हा खण ब्लाऊज पीस आहे आणि अगोदर मी दाखवला होता तो वेलवेटचा का ब्लाऊज पीस आहे. तर याला मी सिंपल असा गोलगळा केलेला आहे आणि त्याला लेस यूज केलेली आहे या पद्धतीने. आणि हा आहे कटोरी ब्लाऊज, 40 चेस्टचा आहे हा. त्यानंतर हा एक आहे, हा देखील वेलवेटचंच कापड आहे आणि याला सुद्धा गोल गळा मी स्टिच केलेला आहे आणि लेस यूज केलेली आहे या पद्धतीची. आणि हा देखील कटोरी ब्लाऊज आहे 40 चेस्टसाठी. तर या पद्धतीने मी हे 3 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. त्यानंतर हा एक ब्लाऊज पीस आहे, खण ब्लाऊज पीस. तर हा मला स्टिच करायचा आहे. तर माझे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.